शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आता आपली ही गाडी जी आहे ती अकलूज, कराड आणि कराडमधले काय एक दोन गाव आहेत यासाठी आपल्याला हे लोडिंग करायचं चालू आहे. आता आंबा भरलेला आहे, पेरू तैवान पिंक भरायचं चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपली जी Nursery आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी Nursery आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी वेगवेगळ्या प्रकारची 1500हून अधिक व्हरायटीची झाडं देणारी आपली अशी ही Nursery आहे. आणि खात्रीशीर रोपं आणि सगळ्यात खास वैशिष्ट्य म्हणजे 1 ते 5 वर्षापर्यंतची झाडं आपल्याला मिळतात आणि त्याबरोबर सर्व सल्ला व मार्गदर्शन आपल्याला फ्रीमध्ये मिळतं आहे. Nursery शासन मान्यता आहे. अर्थातच आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही फळबाग लागवड योजना आहेत किंवा वनशेतीसाठी ज्या काही योजना आहेत त्यासाठी बिल मिळतं आहे. आणि एक ना अनेक प्रकारची, एक ना अनेक जातीची झाडं असल्यामुळे आपल्याला इथं व्हरायटी एकाच छताखाली सर्व काही मिळणं शक्य होतं आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडनं झाडं लावून असं बाग डेव्हलप केलेले आहेत. तरी आपण कोणत्याही फळबागेमध्ये, वनशेतीमध्ये किंवा इतर कोणत्याही प्लांटेशनमध्ये इच्छुक असाल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपली बुक रोपं निश्चित करा. कारण मित्रांनो, आज दिनांक 29 मे 2025 रोजी आपण हा व्हिडिओ बघतोय आणि अजून सीझन तसा म्हणायला गेलं तर जूनमध्ये चालू होतो, पण यावर्षी पाऊस लवकर मान्सून चालू झाल्यामुळं आता गाड्या भरायच्या चालू आहेत किंवा रोपं जायला चालू झालेलं आहे. त्यामुळं तुमचं जर लेट नियोजन असेल तर रोपं थोडीशी आपल्याला मिळणं कठीण जाणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर नियोजन करा आणि आपली रोपं बुक करा, रोपं घेऊन ठेवा. भले 2-4 दिवस लेट लागवड केली तर काही हरकत नाही. आणि मित्रांनो, आता आपल्याकडं इतर जातीचे आता आंबा म्हणा, पेरू म्हणा, हे सर्व काही एका आपल्याला ठिकाणी सर्व मिळतं आहे आणि गॅरंटीड रोपं मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा, रोपाशी घरपोच येतात. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.